बांधकाम कामगार योजनेअंतर्गत कामगारांना अत्यावश्यक वस्तूंचा संच म्हणजे इसेन्शियल किट वितरित करण्याची नवीन योजना सुरू झाली आहे. या संचामध्ये एकूण दहा वस्तूंचा समावेश आहे. या दहा वस्तूंसाठी ऑनलाईन अर्ज अपॉइंटमेंट कशी करायची याची सविस्तर माहिती आपण जाणून घेऊयात. त्या अगोदर त्या दहा वस्तू बघूयात. या योजनेअंतर्गत कामगारांना खालील अत्यावश्यक वस्तूंचा संच दिला जातो. यामध्ये पत्र्याची पेटी, प्लॅस्टिकची स्टूल, धान्य साठवणची कोटी, किलो क्षमतेची एक नग, बेडशीट, चादर, ब्लँकेट, साखर ठेवण्यासाठी डबा, चहा पावडर ठेवण्यासाठी डबा आणि एक वॉटर प्युरिफायर अठरा लिटर क्षमतेचा. या दहा वस्तूंसाठी ऑनलाईन अर्ज भरण्याची प्रक्रिया. सर्वप्रथम तुम्हाला तुमचा कामगार नोंदणी क्रमांक आवश्यक आहे. जर तुम्हाला माहीत नसेल तर कमेंट करा. नोंदणी क्रमांक याबद्दल संपूर्ण व्हिडिओ चॅनलमध्ये मिळेल. हा क्रमांक मिळवण्यासाठी गुगलवर महा P O C W profile log in करा असे सर्च करा आणि पहिल्या लिंकवर जा. येथे तुमचा आधार नंबर आणि मोबाईल नंबर टाकून प्रोसीडवर क्लिक करा. हे जर तुम्ही नोंदणी करत असाल तरच मिळेल, यावर मिळणार नाही. जर नोंदणी केलेली नसेल आणि नोंदणी करायची असेल तर ती नोंदणी कशी करायची हे कमेंट बॉक्समध्ये नोंदणी असं कमेंट करा. याबद्दल एक सविस्तर व्हिडिओ बनवला जाईल. आता अत्यावश्यक किटसाठी अर्ज कसा करायचा आहे, ज्यांची नोंदणी झाली त्यांच्यासाठी तुमचा कॉपी केलेला नोंदणी क्रमांक येथे टाका. तुमच्या मोबाईलवर आलेला ओ टी पी टाकून व्हेरीफाय ओ टी पीवर क्लिक करा. स्क्रीनवर तुमची वैयक्तिक माहिती दिसेल. शिबिर आणि तारीख निवडा. पेजवर खाली स्क्रोल करा. शिबिर निवडा या पर्यायावर क्लिक करा. तुमच्या जिल्ह्यामध्ये जे शिबिर उपलब्ध असेल त्यापैकी तुमच्या सोयीनुसार जवळचे शिबिर निवडा. शिबिर निवडल्यानंतर अपॉइंटमेंट डेटवर क्लिक करा. जर तुमच्या जिल्ह्यात कोटा उपलब्ध असेल तर तुम्हाला तारखा दिसतील. कोटा उपलब्ध नसल्यास पंधरा दिवसांनी पुन्हा प्रयत्न करावा. तारीख मिळवल्यानंतर अपॉइंटमेंट प्रिंट करा. वस्तूचा संच कधी आणि कुठे मिळेल? तुम्ही निवडलेल्या तारखेला तुमच्या पावतीवर दिलेल्या पत्त्यावर आपले आधार कार्ड आणि अपॉइंटमेंट पावती घेऊन जा. तिथे तुम्हाला दहा वस्तूंचा अत्यावश्यक संच दिला जाईल. धन्यवाद.